नमस्कार, Janseva Ayurvedaमध्ये आपलं स्वागत आहे. आजार कोणताही असू द्या, एक वेळ जरूर भेटा. आज आमच्याकडे हे बापू आलेले आहेत, जे की त्यांच्या डोळ्याला मोतीबिंदू झाला, एका डोळ्याला झाला आणि दुसऱ्या डोळ्यालाही झाला. तर त्या संदर्भात ऑपरेशन करण्यासाठी त्याला सांगितले होते, परंतु यांच्या मुलाला आम्ही म्हणलो की आमच्याकडे या, ट्रीटमेंट बघा, पंधरा दिवसाचं घ्या, बघा, लक्षात येऊन जाते. आणि आपल्याकडे नुसतं एका डोळ्याला जरी झालं, या डोळ्याला त्याला या बी डोळ्याला मोतीबिंदू झालेला आहे आणि याचे परिणाम याला याच्यावर बी परिणाम म्हणजे दुसरा बी होत न चालूच आहे. परंतु आपली गोळी ते दोन्ही डोळ्याला कामी येते, जेणेकरून दोन्हीकडून फायदा आहे. आणि त्यानंतर बापूला ॲसिडिटीचे प्रॉब्लेम काय जे काय आहे प्रॉब्लेम आणि किती दवाखाने फिरले हे आपण बापूकडून जाणून घेऊ. हे घ्या बापू, हातात घ्या. हा, काय काय झालं सांगा बापू, तुम्हाला काय काय बिमारी आहे ते सांगा, आता सांगा.
बोला.
हा घ्या, नाही नाही असं घ्या, हां बोला आता, हां बोला सांगा,
हे पोटामध्ये दुखू लागलं, जळजळ करते, लगेच जळजळ करते, संडास जळजळ करत येते, पोट दुखते, तोंडाला पाणी येते.
हां काय होते सांगा. हां हां हां, तोंडाला पाणी येते. आणि डोळ्याचं काय?
डोळ्याचं अंधक अंधक दिसलं.
आणि मोतीबिंदू आहे म्हणे त्यांना
हां, मोतीबिंदू याला झाले म्हणले, याला झालं नाही म्हणले.
एकदा होण्याच्या चालू आहे समजा.
हां
आणि त्यांना मग मोतीबिंदू ऑपरेशन करायला सांगलं ना, ऑपरेशन करायला लागते म्हणे, बरोबर आहे?
हो हो सांगल्यामध्ये पुन्हा हे हाडाची बेमारी निघाली आणि करणार म्हणून वाट लावून दिलं.
हा, हार्टची बिमारी आहे.
हां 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 हो आला.
पहिले तुम्हाला हार्टचा झटका आला ना, पहिला एक आला झटका, बरोबर आहे?
हां
आता तुम्ही म्हणाले डोकं चक्कर आली काहीतरी म्हणाले तुम्ही, है ना, चक्कर आली, डोकं दुखालं, बरोबर आहे ना?
हां हां हां.
आणि दुसरं काय आहे बापू तुम्हाला दुसरी बिमारी?
दुसरं काय ते पोटामध्येच आपला जेवण बरोबर जीर्ण
काहीच नाही समजा. आणि हां, जिरत नाही, अश ढेकरं येतात आहे की नाही, बरं.
जीर्ण उभार आल्याने येते, ढेकरं येते,
बाकी ताकद वगैरे सर्व काय आहे चालण्यात?
ताकद आहे.
डोकंच डोकं काहीतरी दुखते म्हणाले होते, चक्कर, हां मा बरं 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 बरं.
डोकं नाही मानस ये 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 आता सातारापासून हे पाठीचं.
आणि ते डोकं तुम्हाला चक्कर आली असं म्हणाले होते ना, चक्कर बी आली.
हां
तर कसं आहे बापूचं पहिलं एक हार्ट अटॅक येऊन गेलेला आहे. आता आपल्याकडलं ट्रीटमेंट घेतल्याच्या नंतर यायला हार्ट अटॅक बी येणार नाही, येणार नाही बापू.
येईना तर बरं झालं किंवा लई बरं झालं.
तुम्ही ट्रीटमेंट घ्या फक्त. आणि जे हार्टवाला, हार्ट स्पेशलिस्टवाला जिथं आहे, माझं ट्रीटमेंट घेतल्याच्या नंतर तिथं जाऊन तुम्ही चेक करून या की हार्टच्या याच्यानंतर तुम्हाला कारण समजूनच येते आणि तुम्हाला बी लक्षात येते की चक्कर जे आता तुम्ही चालू आहे ते सर्व चक्कर मिकर सर्व आपल्याला बंद होणार तुमची सरासरी. आणि जे ॲसिडिटीचे प्रॉब्लेम जे तुम्ही म्हणाले, तोंडामध्ये पाणी येणं, पोट गच्च धरणं, संडास बरोबर न येणं, लघवी पिवळी होणं, बरोबर आहे, आणि ढेकरं येणं, अशा प्रकारे जे पोटाचे जे प्रॉब्लेम होतात ते बी तुमच्या कमी होणार.
हां हां.
आणि जे डोळ्याचे जे प्रॉब्लेम होतात दोन्ही डोळ्याच्या, त्या बी तुम्हाला आपल्याला सर्व काही ठीकच होणार. खरोखरच मी सांगतो, Janseva Ayurvedaमध्ये कसं आहे आपलं काय, आपण त्याला ट्रीटमेंट पंधरा दिवसाचं देणार आहोत. पंधरा दिवसाचं ट्रीटमेंट घेतल्याच्या नंतर सर्व गोष्टी लक्षातच येणार आहे.
तीन वर्षापासून आपला दवाखाना जो चालू आहे तो कारण की सत्कार्य सत्मार्गच व्हायला. आणि कसं आहे, हे जे पेशंट काय काय डॉक्टर लोकांकडे काय झालं, मोठमोठे दवाखाने तर ते तशाशी संबंध नाही. ट्रीटमेंट आणि औषध महत्त्वाचा मुद्दा आहे की त्या माणसाला औषध जर जबर जर दिलं आणि चांगलं जर दिलं तर तो पेशंट ऑटोमॅटिकली उठल्या जातो आणि चांगलं होत आहे. आणि जेव्हा डोळ्याचं ऑपरेशनच करायची गरज आहे तर मै बी गोळी काय काय मी करत नाही. आम्ही काय म्हणालो, एक महिना आपलं ट्रीटमेंट घ्यायचं. एक महिन्यामध्ये जर बापूला माझ्या डोळ्याचं औषध जर गोळ्या जर तुम्हाला बरोबर वाटणार गेलं, एक महिन्यामध्ये काही फरक वाटणार गेलं, आम्ही बी सांगालो तुम्ही मग डोळ्याचं काढायच लागते, ते ऑपरेशन करावं लागते. कारण कसं आहे बापू, काय काय कसं आहे, पडदा जे आहे डोळ्याचा आपली मधातूनच कापल्या जाते, कापून म्हणजे क्लिअर करते. काय काय जणांचा पडदा जास्त असते, मोठा तर जाड असते मधातून, मग त्याच्यामुळे आपली गोळी काम करत नाही. काम करत नाही म्हणजे त्याचा ऑपरेशनचा लास्टला येते ना. आम्ही डायरेक्ट क्लिअर सांगाली ना, ऑपरेशन करा लागते. एक महिना ट्रीटमेंट घेऊन पाहा ना. डायरेक्टच ऑपरेशन करणं हे योग्य नाही मला म्हणायचं. बरोबर बोलायला की नाही? तुम्ही एकदा ट्रीटमेंट कसं आहे, माझ्याकडे पेशंट सर्व रिलॅपच होत आहे, परंतु ट्रीटमेंट घेण्या गेली बरोबर, अर्धवट घ्यायली अर्धवट सोडून दे, मग कसं होईल त्याचे? मी काय जादूच्या गोळ्या देणार गेलो की धरलं की चांगलं हेच व्हा बुवा म्हणून, असेल ती गोष्ट नाही. कारण की निसर्गाप्रमाणे आपण दवा द्यालो की जेणेकरून तुमचं कल्याण व्हावं एवढा विचार करा. आणि ऑपरेशनपासून मुक्त करण्याचं आपण कार्य चालू आहे. आपण पाहत राहा Janseva न्यूज, Janseva Ayurveda. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, वंदे मातरम, जय भीम, धन्यवाद. आणि कोणताही जरी आजार असेल, कॅन्सर जरी असेल, ब्रेन ट्यूमर असेल, छातीचे आजार असेल, टोंगळ्याचे आजार असेल, गुडघ्याचे असेल किंवा दाताच्या समस्या असेल, केसाच्या समस्या असेल, किडनीच्या प्रॉब्लेम असेल, लिव्हरच्या समस्या असेल, अशा अनेक प्रकारचे जर रोग जर असेल तर खरोखर एक वेळ जरूर भेटा Janseva Ayurveda इस्लामपूर. धन्यवाद.